Tu hi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता ईश्वरीच्या वाढदिवसाची तयारी अर्णव करत आहे, पण इकडे ईश्वरीने देखील तयारी केलेली आहे. ईश्वरीने पूर्ण सगळीकडे छान असं बलून्सचं डेकोरेशन केलेलं असतं, लाईट्स वगैरे लावलेले असतात आणि ती आता छान अशी साडी घालून तयार होऊन अर्णवला घेऊन आलेली असते. अर्णवने देखील लाल कलरचा कुर्ता घातलेला असतो. अगदी रोमॅन्टिक वातावरण झालेलं आपल्याला बघायला मिळतं. ईश्वरीने अर्णवच्या डोळ्याला पट्टी बांधलेली असते आणि स्वतःच्या हातामध्ये रेड कलरचं गुलाबाचं फूल घेऊन ती आलेली असते. अर्णव म्हणतो, काय चाललंय मिस इंदोर हे? ईश्वरी म्हणते, सर थोडं थांबा ना. आणि असं म्हणून ईश्वरी आता स्वतःच्या हाताने अर्णवच्या डोळ्याची पट्टी उघडते. अर्णव थोडा वेळ त्याला काही कळतच नाही. जेव्हा तो डोळे उघडून बघतो तेव्हा त्याला धक्काच बसतो. तो म्हणतो, काय आहे हे मिस इंदोर, इतकं सगळं तयारी वगैरे? आणि तो पाठीमागं वळून ईश्वरीशी बोलायला लागतो. तोपर्यंत ईश्वरी तिच्या गुडघ्यावरती हातामध्ये फूल घेऊन बसलेली असते. आता ईश्वरी हातामध्ये रेड कलरचं फूल घेऊन अर्णवला प्रपोज करण्यासाठी गुडघ्यावरती बसलेली असते. ईश्वरी अर्णवला म्हणते की सर, मला खूप दिवस झालं तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. प्रत्येक वेळेस असं वाटायचं की मी कसं सांगू आणि काय करू, पण आज मी ठरवलं आहे की काही झालं तरी मी आज तुम्हाला माझ्या मनातल्या गोष्टी सांगणार आहे. त्यावेळेस अर्णव तिच्याकडे बघतच असतो आणि ईश्वरी हातामध्ये गुलाबाचं फूल घेऊन अर्णवला आता तिच्या मनातल्या ज्या काही भावना असतात, फिलिंग्स असतात अर्णवबाबतच्या, त्या सगळ्या सांगू लागते. ती म्हणते, गेले कित्येक दिवस झालं मी ना तुमच्याच विचारात मग्न असते. तुम्ही माझ्या डोळ्यासमोरून एक मिनिट जरी दुसरीकडे गेलात ना तरी मला बेचैनी होते. मला समजत नाही काय करावं. तुमच्याशिवाय मला करमत नाही. माझा श्वास, प्राण, जीव सगळं काही तुम्ही होऊन बसला आहात. आता मला बाकी कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही. मला फक्त एकाच गोष्टीची भीती वाटते, ती म्हणजे तुम्ही जर का माझ्यापासून दूर गेलात तर. नाही, मी ही गोष्ट स्वीकारू शकत नाहीये आणि म्हणून मी आज ठरवलं आहे की तुम्हाला माझ्या मनातल्या भावना सांगायच्या. सर, मी तुमच्यावरती खूप जास्त प्रेम करते, मनापासून प्रेम करते, तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. असं म्हणून ईश्वरी आता अर्णवला I love you sir असं म्हणून गुलाब पुढं करते. आता अर्णव तिच्याकडे बघतच असतो, कारण अर्णवला हे एक्सपेक्टच नव्हतं की इतक्या लवकर ईश्वरी तिच्या प्रेमाची कबुली त्याला देईल. पण ती गोष्ट खरी झालेली आहे. ईश्वरीने आता अर्णवला तिच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. ईश्वरीच्या डोळ्यात तिचं प्रेम अर्णवला दिसत असतं. अर्णव शांतपणे सगळ्या गोष्टी ऐकत असतो, कारण आजचाच दिवस असतो ज्या दिवशी त्याची इंदोरी जिलेबी बडबड करणारी मुलगी मनातल्या भावना एवढ्या प्रेमळपणे, खुल्यापणे सांगत असते. अर्णव सगळं बघत असतो आणि ईश्वरी म्हणते I love you sir आणि हात पुढं करते. त्यावेळेस अर्णव हात पुढं करून ईश्वरीच्या हातातलं ते गुलाब घेतो. पण गुलाब घेईपर्यंत ईश्वरीला असं वाटत असतं की नक्की सरांना माझ्याबद्दल काय वाटतं, त्यांनाही माझ्याबद्दल प्रेम आहे का, की उगीचच त्यांना माझ्याबद्दल प्रेम नाही आणि मला एकटीलाच प्रेम आहे, असं नको व्हायला, त्यांनी माझं प्रेम स्वीकारलं नाही तर? इतके सारे प्रश्न ईश्वरीच्या डोक्यात येत असतात. पण त्याच वेळेस अर्णव एक पाऊल पुढे घेतो, ईश्वरीच्या हातातलं ते फूल घेतो आणि त्यानंतर तो तिला खांद्याला धरून उभा करतो. आता ईश्वरी खूप खुश असते, कारण चक्क अर्णवने तिचं प्रेम स्वीकारलेलं असतं. ईश्वरीला पुढं खांद्याला धरून पुढे उभा केल्यानंतर अर्णव ईश्वरीला म्हणतो, I love you too Miss Indore. Ishwari आता खूप खुश होते, कारण तिला तिच्या प्रेमाची कबुली तर तिला दिलेली असते, पण समोरच्या माणसाचं उत्तर देखील तिला मिळालेलं असतं. आता अर्णव आणि ईश्वरी दोघं समोरासमोर असतात. दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली आता एकमेकांना दिलेली असते. त्यानंतर अर्णव ईश्वरीला हग करतो आणि ईश्वरी पण अर्णवला thank you Arnav sir असं म्हणून प्रेमाने एकदम घट्ट अशी हग करते. दोघांनाही आता सगळी वेळ तिथं थांबलेली आहे असं वाटू लागतं. दोघंही एकमेकाच्या प्रेमामध्ये चिंब बुडालेले असतात आणि आता त्यांना कुणाची भीती नाहीये, कारण त्या दोघांनी आता त्यांच्या प्रेमाची कबुली एकमेकांना दिलेली आहे. त्यामुळे आता त्यांना वेगळं करणार असं कोणीच निर्माण झालेलं नाहीये.
त्यानंतर हे सगळं झाल्यावरती अर्णव म्हणतो, पण मला समजत नाहीये तुझ्या डोक्यात एवढं सगळं आलंच कसं? ईश्वरी म्हणते, मला माझ्या बर्थडेच्या आधी तुम्हाला मनातल्या गोष्टी सांगायच्या होत्या, कारण काही झालं तरी मला तुम्हाला गमवायचं नाहीये. मला खूप भीती वाटते आता तुमच्यापासून दूर राहायची, कारण लावण्या मॅडम तर आहेतच आहेत, राकेश देखील आहे, ते दोघंही आपल्या दोघांना वेगळं करायला बसलेत आणि म्हणून मला तुमच्यापासून दूर व्हायचं नाहीये. जर का मी तुम्हाला माझ्या मनातल्या भावना सांगितल्याच नसत्या तर कदाचित तुम्हाला माझ्याबद्दल काही वाटलंच नसतं किंवा तुम्हाला काय वाटतं हे मला समजलं नसतं आणि म्हणून मी एवढा मोठा निर्णय घेतला की काही झालं तरी मी तुम्हाला माझ्या मनातल्या भावना सांगणार. आता असं म्हणल्यानंतर अर्णव ईश्वरीला बोलतो की खरंच मी खूप जास्त खुश आहे, कारण तू ह्या सगळ्या गोष्टी केल्यात आणि मला आजपर्यंत इतकं सुंदर सरप्राईज कोणीच दिलं नव्हतं. ईश्वरी म्हणते, तुम्हाला आवडलं ना, हेच खूप आहे. त्यावेळेस अर्णव म्हणतो, आता माझ्याकडून देखील तुझ्यासाठी तुझ्या बर्थडेला खूप छान असं एक सरप्राईज आहे. आता ईश्वरी वाट बघू लागते की अर्णव सरप्राईज काय असेल, कारण तिने तर अर्णवला सरप्राईज दिलेला आहे. आता अर्णवकडून तिला सरप्राईज मिळण्याची वेळ आहे. आता ईश्वरीच्या चेहऱ्यावरती सगळा आनंद दिसत असतो. अर्णव आणि ईश्वरी आता अख्खी रात्र तसेच बाहेर लॉनमध्ये बसलेले असतात. दोघंही गप्पा मारत असतात, एकमेकांच्या मिठीत असतात, हातात हात घेऊन त्यांच्या पुढच्या आयुष्याच्या उज्ज्वल भवितव्याच्या गप्पा सुरू होतात. हे सगळं बघायला कोणीच नसतं, त्यामुळे ह्यांच्या सुखाला कोणाची नजर लागू नये ही गोष्ट जी ईश्वरीच्या मनात असते ती खरी झालेली असते. राकेश, लावण्या कोणीच नसल्यामुळे हे दोघं स्वतःसाठीचा वेळ निवांतपणे घालवू शकत असतात. आज अखेर ईश्वरीने अर्णवला तिच्या प्रेमाची कबुली दिलेली आपल्याला बघायला मिळत आहे. आता नक्की मालिकेत पुढे काय होणार, ह्या दोघांच्या प्रेमाला कोणाची नजर तर लागणार नाही ना, हे पाहण्यासाठी बघायला विसरू नका तू ही रे माझा मितवा आणि आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.